यावेळी आपल्यासोबत आहे भारतीय जनता पार्टी कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोतदार सर.
नमस्कार.
सर, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ 22 तारखेला जे प्राणप्रतिष्ठेचा जे समारोह होत आहे अयोध्येत, तर कळमेश्वरमध्ये कशा प्रकारची आपली जे तयारी सुरू आहे, काय कार्यक्रम आहे त्या संदर्भात सांगा.
कळमेश्वर काय, संपूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये 22 तारखेच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं अतिशय जय्यत तयारी सुरू आहे. आणि हे केवळ आम्हीच करतोय असं नाही, तर समाजातील सगळ्या जाती पंथाचे लोक हे आपापल्या ठिकाणी अतिशय उत्साहाने कार्यक्रम करतायत. कुठे महाप्रसाद आहे, कुठे दिंडी काढतायत, कुठे रथयात्रा निघते आहे, कुठे त्या ठिकाणी मंदिरामध्ये साफसफाई सुरू आहे, कुठे मंदिराची रोषणाई त्या ठिकाणी करण्यात येत आहे. घरोघरी दिवे लावण्यासाठी सुद्धा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला आहे. मोठ्या प्रमाणात झेंडे, दुपट्टे याचं वितरण होत आहे. आज अशी परिस्थिती आहे की मार्केटमध्ये भगवे झेंडे उपलब्ध नाही आहे, दुपट्टे उपलब्ध नाही आहे. एवढा प्रचंड उत्साह हा जनतेमध्ये आहे आणि निश्चितपणे आपणही त्यामध्ये सगळेजण सहभागी होऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून नाही तर रामभक्त म्हणून या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहोत. हा कार्यक्रम जनतेचा आहे, सर्व नागरिकांचा आहे, सगळ्या जाती पंथ धर्माच्या लोकांमध्ये उत्साह आहे आणि म्हणून सगळ्यांनी हा कार्यक्रम अतिशय जोरदारपणे महादिवाळी साजरी करत आपापल्या ठिकाणी करावा अशी मी आपल्या चॅनलच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.
मोदी साहेबांच्या आव्हानानुसार जे स्वच्छ धर्मस्थळ स्वच्छताचे जे अभियान सुरू आहे आणि अक्षताचे जे कार्यक्रम सुरू आहे त्या संदर्भात आपला काय पुढाकार आपण घेतलेला आहे त्या संदर्भात?
ते जवळपास सगळ्या नागरिकांपर्यंत अक्षता पोहोचलेल्या आहेत आणि मंदिर स्वच्छता अभियान तर आपापल्या परीनं सगळे लोक करतायत. जवळपास 100% मंदिरामध्ये हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. आपापल्या परीनं नागरिकांनी त्या ठिकाणी उत्साहामध्ये हे सगळं केलेलं आहे. मी पण काही मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी साफसफाई केलेली आहे आणि म्हणून एक अभूतपूर्व कार्यक्रम, एक ऐतिहासिक कार्यक्रम, 650 वर्षाचा संघर्ष, त्या संघर्षावर या ठिकाणी आपल्याला विजय मिळालेला आहे आणि म्हणून संपूर्ण रामभक्तांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि निश्चितपणे न भूतो न भविष्यती अशा प्रकारचे कार्यक्रम संपूर्ण गावामध्ये साजरे होत एक महादिवाळी या निमित्तानं साजरी होईल असा मला विश्वास आहे.
हे होते डॉक्टर राजीव पोद्दार. कळमेश्वरला भव्य दिव्य हा असा मोठा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे आणि आपण आपल्या वेळ आपल्या चॅनल्सला दिलं सर, त्याचा धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.